नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहूया गावातील मातीचं घर, जे की आत्ताचे लाखो रुपये खर्च न करता फक्त 5 ते 6 हजारात बनलंय. कसं काय, चला तर मग बघूया. निसर्गाशी अगदी घट्ट मैत्री करून ठेवणारं हे घर, कारण सर्व मटेरियल हे त्यानेच दिलंय. चांगल्या क्वालिटीची माती, चांगल्या क्वालिटीचे लाकूड आणि पावा मजबूत करण्यासाठी दगड आणि धोंडे आणि ग्रॅव्हिटीशी एकजूट होणारी ही शेणाची अंगणाची जमीन. आताच्या हॉलच्या स्ट्रक्चरपेक्षा आधी हा लोटा आणि त्यापुढे वळई असायची. पूर्ण मातीची भिंत, पाण्याची भांडी ठेवण्यासाठी पेढी. हँगरपेक्षा त्या काळात कोणत्याही वस्तू अडकवण्यासाठी घरामध्ये खुटे असायचे, ते हे खुटे. आणि काहीतरी ठेवण्यासाठी हे असं बांधलेलं असायचं. सामान ठेवण्यासाठी ही दाराला अशी दारुसकी बांधलेली असायची, याला दारुसकी असे म्हणतात. दारालाच धरून खाली एक फळी असायची आणि त्यावर छोटं मोठं सामान ठेवलं जायचं. तांदूळ निवडण्यासाठी ही आधीच्या काळातली सुप. आताच्या ट्रॉली बॅगच्या या युगात त्या काळी हे ट्रंक वापरले जायचे सामान ठेवण्यासाठी.
पाण्याची भांडी ठेवण्यासाठी त्या काळी अशी पेढी बांधली जायची, याला पेढी असे म्हणतात. आणि मातीचं मडकं जे चुलीवर भाजलं जातं, म्हणजे पाण्याला चव पण येते आणि पाणी थंडगार राहतं. आणि ह्या पेढीवर ही पाण्याची भांडी ठेवली जातात. कबाटमध्ये कपडे ठेवण्यापेक्षा ही मानग्याची दांडी आधी कपडे ठेवण्यासाठी बांधायची, जी अजून पण आम्ही वापरतो. चॉपिंग पॅडपेक्षा भाजी चिरायला आडाळे वापरले जायचे. ही आहे पाठची पडवी आणि हे जुनं पत्र्याचं असलेलं दार. पाठीमागून पूर्ण हिरवीगार झाडं आणि ही भाकरी भाजण्यासाठी आणि जेवण करण्यासाठी असलेली मातीची चूल आणि पाणी गरम करण्यासाठी हे तपेलं. आपले आवडते घावणे, आंबोळ्या काढण्यासाठी
पाठीमागे धुरावर कांद्याच्या शिकळी बांधून ठेवतात, म्हणजे धुरावर बांधल्यामुळे कांदे पण चांगले राहतात. ह्या आहेत कांद्याच्या शिकळी. आताच्या स्टायलिश बाथरूममध्ये त्या काळी ही अशी मोरी वापरली जायची अंघोळीसाठी आणि बाजूलाच पाणी साठवण्याची टाकी असायची आणि बाजूला न्हाणी म्हणजे पाणी गरम करण्यासाठी मातीची चूल आणि त्यावर मोठं तपेलं.
तर पूर्वी मिक्सरची कामे कशी करायची, चला तर मग आपण बघूया.
तर हा आहे दगड, जो की नदीमध्ये राहून एक छान आकार घेऊन तयार झालाय. पूर्वीच्या काळात याला पाठा वरवंटा, पाथर किंवा पत्थर म्हणायचे. आता ही पद्धत विलुप्त होत आहे, कारण याची जागा आता मिक्सरने घेतली. पण गावातील घरामध्ये अजूनही हा पाथर दिसून येतो, कारण इथली लोक अजूनही याचा वापर करतात. तुम्हाला माहीतच आहे, गाव म्हटले की निसर्ग, गर्द झाड्या, वाहत्या नद्या आणि झिरो नेटवर्क. आणि इथल्या अतिवृष्टीमुळे लाईटचा ये जा असते. यावेळी आपण मिक्सर नाही वापरू शकत. मग काय उपाय? तर गावातील एक नैसर्गिक मशीन, अगदी जुनी मशीन, म्हणजेच हा आपला पाठा वरवंटा. तांदूळ किंवा काहीतरी धान्य दळण्यासाठी हे जाते आधी वापरले जायचे. यामध्ये तांदूळ टाकून ते दळले जायचे. घराच्या एका बाजूला किंवा पाठीमागे एक छोटीशी खोप केली जायची. खोपीमध्ये जळणासाठी लागणारी लाकडं, शेणी किंवा नारळाची सोडणं किंवा करट्या वगैरे असं काहीतरी सामान ठेवलं जायचं. इथे ही लाकडाची शीर आहे. लाकडं आता सध्या संपली आहे. आता पावसाळा संपत आलाय, मग लाकडं आता आणायला सुरू करायला हवं. ही लाकडाची शीर.